आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेलला टचच केला असेल तर हा पूर्ण व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मग तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असताल किंवा पालक असताल किंवा नुकतेच तुमची 12वी झाली असेल किंवा डिग्री झाली असेल, तुमच्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये जो कंटेंट आहे तो सर्वांच्याच उपयोगी येणारा कंटेंट आहे. ह्या व्हिडिओसाठी तुमचे 10 मिनिटं गेले म्हणून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर नक्कीच तुम्ही कमेंट्सद्वारे सांगणार की 100% या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती ही आमच्यासाठी खरंच व्हॅल्युएबल ठरलेली आहे, कारण तशाच विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही भरपूर दिवसांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. जे विद्यार्थी नुकतीच 12वी झालेले आहेत त्यांनी पुढचा करिअरचा विचार करून कोणी आर्ट्सला ऍडमिशन घेतला असेल, कोणी कॉमर्सला घेतला असेल आणि कोणी या ठिकाणी सायन्सला ऍडमिशन घेतलं असेल, किंवा जे काही पालकवृंद असतील तर आपल्या आपल्या पाल्याची करिअर कशा पद्धतीने घडवता येईल याबद्दल चिंतित असतात. विद्यार्थ्यांना मार्गच कळत नाही की आपण करावे तरी काय. आता स्पर्धेच्या युगामध्ये सर्वांनाच माहित आहे स्पर्धा ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आपण भरपूर टॅलेंटेड आहोत, परंतु आपल्या टॅलेंटचा उपयोग कुठंच होत नाही. आपले वेळोवेळी रिझल्ट कटत असतात आणि काही विद्यार्थ्यांचे निर्णय चुकत असतात. त्याच्यामुळं अभ्यास करून आपल्याला एखादी पोस्टच मिळत नाही. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचंय? तर पहा मित्रांनो, स्पर्धेच्या युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आहेत, तुम्हाला माहीतच आहे. सरळ सेवा असेल, MPSC असेल, कोणी न्यायालयीन भरतीची तयारी करत असेल, कोणी पोलीस भरती करत असेल, कोणी आर्मीमध्ये जात असेल, कोणी डॉक्टर्स बनत असेल, अनेक शाखा आहे. ह्या शाखेमधून आपल्याला एक चांगला निर्णय घ्यावा लागणार आहे आणि त्या निर्णयामधून आपलं करिअर तोच निर्णय तुमचा ठरवणार आहे. त्यासाठी सर्वात सोपं काय आहे, जेणेकरून आपण जर टार्गेट ठेवलं तर 1 ते 2 वर्षामध्ये आपल्याला पोस्ट मिळू शकते आणि अत्यंत कमी वेळेमध्ये आणि 100% शाश्वतीनुसार आपल्याला पोस्ट मिळू शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तसेच पालकांनी आपल्या मुलांसाठी काय निर्णय घ्यायचा आहे, त्यांचं शिक्षण कशा पद्धतीनं पुढे करायचं आहे, तसेच जे विद्यार्थी सध्या स्पर्धा परीक्षा करून करून थकलेले आहे त्यांनी आता काय करायचंय, कोणता निर्णय त्यांच्यासाठी योग्य राहील. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्या विषयावर टॉपिक्सवर चर्चा करणार आहोत ते टॉपिक्स आहेत. पहिलं, न्यायालयीन भरतीची तयारी करणे सोपे की अवघड. आता स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये निर्णय घेणे हे महत्वाचं असतं, त्याच्यामुळं आपण ह्या ठिकाणी न्यायालयीन भरतीची तयारी करणे सोपे आहे की अदर जे काही सरळ सेवा भरती असेल, MPSC असेल. आता ठीक आहे, ज्यांचं टार्गेट असते MPSC असेल, सिव्हिल सेवा सर्व्हिसेस असेल, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु आपण ह्या ठिकाणी दोनच गोष्टी कंपेअर करणार आहोत. पहिली गोष्ट कंपेअर करणार आहोत आपण सरळ सेवा आणि त्याच्यानंतर न्यायालयीन भरती क्लर्क, शिपाई, हमाल आणि तसेच MPSC clerk, जी अगोदर सरळ सेवेने भरती केली जात होती परंतु MPSC घेत आहे तीच पोस्ट आहे क्लर्क. तर याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसेच पुढचं पहा, न्यायालयीन भरती मध्ये लवकर पोस्ट मिळवणे का शक्य आहे? न्यायालयीन भरतीमध्ये लवकर पोस्ट मिळवणे का शक्य आहे? नक्की नक्की आपला टार्गेट न्यायालयीन भरतीच का असला पाहिजे? पुढचं आहे, न्यायालयीन भरतीची तयारीमध्ये बाकीच्या सरळ सेवा, जेवढे काही सरळ सेवा परीक्षेची तयारी होते का? पुढे पहा, सरळ सेवा आणि न्यायालयीन भरतीची निवड प्रक्रिया मध्ये काय बदल आहे, दर किती वर्षाला न्यायालयीन भरती निघते, या सर्व चा टार्गेट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत चला. तसेच तुम्ही नवीन असाल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता यामध्ये पहा, पहिलं जे टॉपिक्स आहे आपण चर्चा करणार आहोत त्यामध्ये न्यायालयीन भरतीची तयारी करणे सोपे की अवघड. मित्रांनो, न्यायालयीन भरतीची तयारी करणे ही इतर स्पर्धा परीक्षापेक्षा माझ्या मतानुसार अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. तुम्ही लागलीच 1 ते 2 वर्षामध्ये जशा काही जागा निघतील त्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन 100% होण्याची दाट शक्यता असते इतर स्पर्धा परीक्षापेक्षा. का? कारण की तुमच्या समोर बरेच स्पर्धा परीक्षाचे रिझल्ट आहेत, तलाठी भरतीचा रिझल्ट आहे, अनेक प्रकारचे रिझल्ट आहेत तुमच्या समोर, की त्यांचा जे निकाल असतो ते अत्यंत हाय लेवल जातो आणि हाय लेवल जाण्याचं कारण असते यामध्ये विद्यार्थी संख्या, फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. परंतु न्यायालयीन भरतीमध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही अत्यंत कमी असते, त्याच्यामुळं न्यायालयीन भरतीमध्ये पोस्ट मिळवणे हे एकदम सोपे असते, अवघड ही प्रक्रिया काही नसते. पुढे पहा, न्यायालयीन भरतीमध्ये लवकर पोस्ट मिळवणे का शक्य असते? आता यामध्ये महत्वाचा पॉईंट, लवकर मिळवणे का शक्य असते म्हणजेच पहा मित्रांनो, या ठिकाणी ह्याची प्रोसेस असते, सुरुवातीला शॉर्ट लिस्ट केले जाते आणि एकदा का तुम्ही न्यायालयीन भरतीमध्ये शिपाई हमाल असो वा क्लर्क असो, त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय क्लर्क असो, नाशिक असो, नाशिक बेंच क्लर्क असो, औरंगाबाद असो, जेवढे काही न्यायालय आहे त्यामध्ये जेवढे काही क्लर्क आणि शिपाई हमाल पदाची परीक्षा निघते त्यामध्ये मित्रांनो शॉर्ट लिस्ट ही पद्धत राबवली जाते. आता सध्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांनी फी जास्त घेतलेली, आता त्यांनी का शॉर्ट लिस्ट पद्धत वापरली नाही ते आपल्याला माहित नाही, कारण की त्यांचा जो निर्णय असेल त्यांनी त्या पद्धतीने घेतलेला आहे. परंतु 90% 99% शॉर्ट लिस्ट ही पद्धत अवलंबली जाते आणि ह्या शॉर्ट लिस्ट पद्धतीचाच फायदा विद्यार्थ्यांना होतो आणि तीच पद्धत त्यांना पोस्ट मिळवून देत असते शॉर्ट लिस्ट पद्धत. कारण की शॉर्ट लिस्ट पद्धतीमध्ये विद्यार्थी संख्या अत्यंत कमी होते, त्यांचं एक प्रमाण ठरवले असते, त्या प्रमाणामध्येच ते विद्यार्थी शॉर्ट लिस्ट होतात आणि एक्झाम देऊन पोस्ट मिळवतात. पुढचं पहा, नक्की आपला टार्गेट न्यायालयीन भरती का असला पाहिजे? न्यायालयीन भरती टार्गेट का असला पाहिजे? कारण न्यायालयीन भरतीमध्ये जी काही प्रोसेस असते ती प्रोसेस नुसार जावं लागते आणि त्याचे विशिष्ट टप्पे असतात आणि त्यांचा सिलेबस ठरवलेला असतो, त्यानुसार आपल्या न्यायालयीन भरतीचा टार्गेट आपल्याला लवकर करता येतो. आता न्यायालयीन भरतीमध्ये अनेक पोस्ट असतात, आपण फक्त या ठिकाणी क्लर्क आणि शिपाई हमाल पदाचाच विचार करत आहोत या व्हिडिओमध्ये, अदर पोस्ट बद्दल आपण काही बोलत नाही किंवा चर्चा करणार नाही या व्हिडिओमध्ये. तर पहा, न्यायालयीन भरतीचा टार्गेट का असला पाहिजे? कारण की न्यायालयीन भरतीमध्ये टार्गेट ह्यासाठी असला पाहिजे की पहिली गोष्ट त्यामध्ये असते शॉर्टलिस्ट, दुसरी गोष्ट असते शॉर्टलिस्ट झाल्याच्या नंतर जर क्लर्क असेल तर परीक्षा असते आणि परीक्षेमध्ये सिलेबस हा त्यांनी मिनिमम त्यांचा जो असतो तोच ठरवलेला असतो आणि इतर स्पर्धा परीक्षापेक्षा परीक्षा ही येणारे प्रश्न ही त्यांचे सोपे असतात, स्पर्धा कमी असते. आणि त्यानंतर त्यांची टायपिंगची स्किल, थेरी परीक्षेमध्ये जरी तुम्ही विद्यार्थी मित्रांनी चांगले मार्क मिळवले असतील तर काही विद्यार्थ्यांना मार्क कमी जर असणारे विद्यार्थी सिलेक्ट होतात, कारण त्यांची टायपिंग आउट ऑफ असते. तुम्ही जर 20 पैकी 20 किंवा 19.5 मार्क घेतले तर तुमचं सिलेक्शन 100% होत असते, कारण न्यायालयामध्ये टायपिंगलाही प्राधान्य दिले जाते. म्हणून प्लस पॉईंट, तुमची जर टायपिंग चांगली असेल तर तुम्ही क्लर्कची न्यायालयांमध्ये सहज पोस्ट काढू शकतात. बरेच विद्यार्थी आहेत माझ्या जे संपर्कामधले आहेत की त्यांनी इच्छा सोडून दिली होती की आता आपल्याला काय होत नाही, आता मी सरळ सरळ उन्हाळपट्टी करायची म्हणजे लग्न वगैरे करायचं आणि काहीतरी कारभार वगैरे करायचं, अशा आशा सोडून दिली होती काही काही विद्यार्थ्यांनी. आणि ते विद्यार्थी कोण होते पहा, ते विद्यार्थी ऑनलाईन सेंटरवर काम करणारे, ऑनलाईन सेंटरवर काम करत होते. टायपिंग त्यांची एवढी हँड होती, टायपिंग एकदम जबरदस्त होती. जेव्हा आम्हाला काय प्रश्नपत्रिका वगैरे टाईप करायचे असतात क्लासेसचे, आम्ही त्यांच्याजवळ जात होतो, बसत होतो त्यांच्यासोबत, त्यांच्याशी चर्चा करत होतो. त्यावेळेस त्यांनी एकदम फास्ट मराठी असो इंग्लिश एकदम फास्ट ते टायपिंग करायचे. त्यावेळेस त्यांनी बोलायचे की आता इच्छा राहिली नाही तयारी करायची, परंतु अशा वेळेस न्यायालयीन भरती येते त्यांच्यासमोर आणि ते काय करतात, थोडंसं अभ्यास करून टायपिंगमध्ये एकदम चांगले मार्क मिळवतात आउट ऑफ पैकीच्या पैकी आणि त्यांचं सिलेक्शन होऊन जाते. हे गोल्डन चान्स असते. त्याच्यामुळं अनेक विद्यार्थी न्यायालयीन भरतीकडे वळतात. तुमचं मित्रांनो अभ्यास जरी कमी असेल आणि तुमच्याकडे स्किल असेल तरी तुम्ही न्यायालयीन भरतीमध्ये काय करू शकता, लागू शकता. हे महत्वाचं आहे. म्हणून आपलं टार्गेट काय असला पाहिजे, न्यायालयीन भरती असला पाहिजे. मी असं म्हणत नाही की अदर परीक्षा, आता ते पुढे पाहणार आहोत आपण न्यायालयीन भरतीमध्येच तुमचा अदर परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीनं होते. पुढे पहा, न्यायालयीन भरतीची तयारीमध्येच बाकीच्या सर्व सरळ सेवा परीक्षेची तयारी होते का? हा, होते. आता न्यायालयीन भरतीमध्ये जो काही सिलेबस असतो तुमचा तो सरळ सेवा भरतीमध्ये सिलेबस असतो. उदाहरणार्थ इंग्लिश असेल, मॅथ असेल, रिझनिंग असेल, GS असेल, मराठी व्याकरण असेल, ह्या गोष्टी न्यायालयीन भरतीमध्येच असतात आणि त्याच गोष्टी सरळ सेवा भरतीमध्ये देखील असतात. त्याच्यामुळे दोन्ही भरतीची या ठिकाणी तयारी होते. सरळ सेवा भरतीची देखील होते इकडे आणि इकडे तुमचं न्यायालयीन भरतीची देखील तयारी होते. फक्त न्यायालयीन भरतीमध्ये प्लस पॉईंट असतो तुमचा टायपिंग. टायपिंग तुमची हँड असणे ते महत्वाचं असते. त्याच्यामुळे लगातार तुम्हाला भरती निघण्याच्या 1-2 वर्षापासून 3 वर्षापासून तुम्हाला कंटिन्यू टायपिंगची तयारी करावी लागते. पुढे पहा, सरळ सेवा आणि न्यायालयीन भरतीतील निवड प्रक्रियेत काय बदल आहे. आता सरळ सेवा भरतीमध्ये डायरेक्ट तुम्ही पेपर दिला की लागून जाता, परंतु न्यायालयीन भरतीमध्ये तसं नाही. सरळ सेवा भरतीमध्ये जागा निघतात, पेपर दिले की लागून जाते, परंतु न्यायालयीन भरतीमध्ये तसं नाही. न्यायालयीन भरतीमध्ये अगोदर शॉर्टलिस्ट लावली जाते आणि मिनिमम प्रमाणामध्येच विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट केली जाते आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा होते, तेवढ्याच विद्यार्थ्यांची पुढे प्रमाणामध्ये टायपिंगची परीक्षा होते आणि पुढे प्रमाणामध्ये त्यांचा इंटरव्ह्यू होतो आणि सिलेक्शन होतो. परंतु सरळ सेवा भरतीमध्ये असंख्य फॉर्म येतात, सर्वांनाच सर्वच परीक्षेसाठी पात्र असतात सरळ सेवा भरतीमध्ये आणि तेवढ्या स्पर्धकामधून त्यांना अभ्यास करून तेवढा कट ऑफ गाठून तेवढं स्वतःचं सिलेक्शन करून घ्यावे लागते. परंतु न्यायालयीन भरतीमध्ये तसं नसते, कमी विद्यार्थी असतात, फक्त महत्वाचं असते सुरुवातीचं शॉर्टलिस्ट होणं. पुढे पहा, तर किती वर्षाला न्यायालयीन भरती निघत असते? दर 2 वर्षाला किंवा 3 वर्षाला, ज्या पद्धतीनं त्यांना काय मिनिमम 2 वर्ष.
भरती, न्यायालयीन भरती निघत असते. त्याच्यामुळे तुम्ही जर आता नवीन असाल, ही माहिती ऐकत असाल तर तुम्ही तुमचं एक टार्गेट ठरवा, कारण ह्या टार्गेटमध्ये तुम्हाला अचीव लवकर मिळू शकते. क्लर्क तुम्हाला बनायचं, शिपाई हमाल बनायचं तर तुम्ही अचीव लवकर करू शकता. फक्त तुमचं एक टार्गेट आहे, तुम्हाला शॉर्टलिस्ट होणं हे महत्वाचं. त्याच्यामुळं शॉर्टलिस्ट होण्याची पद्धत ही हाय क्वालिफिकेशन असते आणि हाय क्वालिफिकेशनवर शॉर्टलिस्ट होतात. असं नाही फक्त हाय क्वालिफिकेशन, बरेच असे विद्यार्थी आहेत की हाय क्वालिफिकेशन नसताना देखील शॉर्टलिस्ट झालेले आहेत आणि लागलेले सुद्धा आहेत. ते त्यांचं ते प्रमाण ठरवतील कशा पद्धतीने शॉर्टलिस्ट करायचं बेस, परंतु आपण एकंदरीत गृहीत धरतो हाय क्वालिफिकेशन. तर ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत की न्यायालयीन भरतीमध्ये तुम्ही करू शकता. पुढे पहा, या सर्व हे जे काय एवढे काय सर्व टार्गेट आहेत, हे सर्व टार्गेट आपल्याला 1 ते 2 वर्ष तुमच्या हातामध्ये असतात. यासाठी तुम्हाला 1 ते 2 वर्ष काय करावं लागतं, टार्गेट कंप्लीट करण्यासाठी द्यावे लागतात आणि 1 ते 2 वर्षामध्येच तुम्ही तुमचं टार्गेट कंप्लीट करून तुम्ही काय करू शकता, न्यायालयीन क्लर्क या पदाची पोस्ट तुमच्या हातामध्ये येऊ शकते, न्यायालयीन शिपाई तुम्ही होऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी न्यायालयीन भरतीची काय करावं लागतं, तयारी करावी लागते. आता यासाठी तुम्हाला, तुम्ही जर 12वीला असताल, तुम्ही जर ग्रॅज्युएशनला असताल आणि तुमची जर पीजी झाली असतील, अनेक स्टेपवर जरी असताल तरी काय करायचं पहा, जे विद्यार्थी आता नुकतेच 12वी झाले असतील किंवा त्यांची डिग्री झाली असेल तर त्यांनी अगोदर सुरुवातीला 60 पर्यंत टायपिंगचे सर्टिफिकेट काढून ठेवायचे, 60 पर्यंत टायपिंगचे सर्टिफिकेट काढून ठेवायचे आणि तसेच डिग्रीच्या अंतिम वर्षामध्ये टार्गेट ठेवायचे तुम्हाला 75+ मार्क असले पाहिजे, 75+ डिग्रीच्या अंतिम वर्षामध्ये आणि तुमच्याजवळ पीजी असले पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही तयारी केली पाहिजे आणि दररोज तुमची इंग्रजी आणि मराठी टायपिंगची प्रॅक्टिस असला पाहिजे. एवढंच न्यायालयीन भरतीमध्ये महत्वाचं असते की टायपिंगला महत्व देत असतात क्लर्कसाठी. क्लर्क जर व्हायचं असेल तुम्हाला, तुम्ही इकडे 12वी झाल्याच्या नंतर काही विद्यार्थी मुक्त ऍडमिशन टाकतात आणि तयारी करतात किंवा डिग्री झाल्याच्या नंतर MPSC ची देखील तयारी करतात आणि इकडे सरळ सेवेची देखील तयारी करतात. सरळ सेवेमध्ये जेवढे काही विषय तेवढे विषय इकडे आहेत. फक्त या ठिकाणी तुम्हाला एक पॉईंट ऍड करायचे की टायपिंग तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे, तर तुम्हाला दोन्ही ऑप्शन अवेलेबल होणार आहे. न्यायालयीन भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि इकडे सरळ सेवा भरतीमध्ये देखील तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि इकडे MPSC clerk म्हणून देखील तुमचं काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. परंतु या पद्धतीने तुम्हाला काय करावे लागणार आहे, तयारी करावी लागणार आहे. त्याचा निर्णय तुम्हाला आताच घ्यावा लागणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत मार्गदर्शनपूर्व तुमच्यासाठी ठरणार आहे. जर खरंच ठरत असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि तुमच्या काय अजून समस्या असतील तर तुम्ही त्या ठिकाणी आमच्यापर्यंत कळू शकता, आम्ही तुमचं समाधान.